आजचा दिवस हा नागपूरला सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या karjmafi आंदोलनाचा निर्णायक दिवस असणार आहे. सरकारनं जर ऐकलं तर हे आंदोलन शमेल आणि सरकारनं परत एकदा गृहीत धरलं तर हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही. आज शेतकरी नेत्यांचं शिष्टमंडळ हे माननीय मुख्यमंत्र्यांना मुंबईमध्ये भेटायला चाललेलं आहे. ही बैठक कुठं होणार, किती वाजता होणार, या मंडळामध्ये कोण कोण आहेत, त्याचबरोबर मागण्या कुठल्या आहेत, याविषयी आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat Patil. आपल्याला माहिती आहे सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी मागचे आठ नऊ महिने पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घातला. एवढंच नव्हे तर आठ नऊ महिन्यामध्ये शेकडो मोर्चे, शेकडो सभा घेतल्या. शेतकरी, मजूर, शेतमजूर, मेंढपाळ सगळे लोक संघटित केले आणि लाखभर लोक नागपूरला त्या ठिकाणी आले. इतर लोकांचं पण योगदान आहे, परंतु त्याच्यामध्ये काही फितूर सुद्धा आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर सरकारनं बैठक लावली. या बैठकीमध्ये सन्माननीय बच्चूभाऊच्या नेतृत्वात ही बैठक होती आहे. त्यानंतर राजू शेट्टी साहेब याच्यामध्ये असणार आहेत, वामनराव चटप साहेब असणार आहेत आणि अजित भाऊ नवले असणार आहेत आणि इतर शेतकरी नेते त्या ठिकाणी असणार आहेत आणि यांच्या समक्ष ही त्या ठिकाणी मीटिंग होणार आहे. ही मीटिंग सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी होणार आहे. माननीय मुख्यमंत्री ज्या वीस बावीस मागण्या आहेत त्या मागण्यांचे सचिव म्हणजे त्या संबंधित विभागाचे सचिव, त्या संबंधित विभागाचे मंत्री हे त्या बैठकीला असणार आहेत. जवळपास तीन तास ही बैठक चालू शकते. संध्याकाळी सहाचा टाइम दिला असला तरी सात वाजता सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी ही बैठक सुरू होईल. काल संध्याकाळी नागपूरमध्ये आम्ही जेव्हा ज्या ज्या ठिकाणी थांबलो होतो बुटीबोरीच्या नागपूरच्या मध्ये, तिथनं आम्ही नागपूरकडे आगेकूच केलं होतं, कारण की हायकोर्टानं नोटीस दिली होती की तुम्ही रस्ता सोडून टाका म्हणून. बच्चूभाऊ म्हटले होते एक काम करा, आम्हा सगळ्यांना आता अटक करा, तुम्ही जेल भरो करून टाकू. आणि म्हणून जेव्हा नागपूरच्या दिशेने आगेकूच केलं त्यावेळेस पोलिसांनी जे बॅरिकेडिंग केलं होतं त्या ठिकाणी आशिष जयस्वाल आणि पंकज भोयरे दोन राज्यमंत्री आले होते. आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी बच्चूभाऊंना स्वतः सांगितलं की मी तुम्हाला karjmafi ची तारीख सुद्धा द्यायला तयार आहे, निर्णय सुद्धा घ्यायला तयार आहे, फक्त तुम्ही हे आंदोलन थांबवा, तुम्ही रस्ता रोको थांबवा आणि मुंबईला या, आपण करूयात. आणि त्यानंतरच सन्माननीय बच्चूभाऊंनी हो म्हटलेलं आहे. बच्चूभाऊंनी, मी परत एकदा सांगतो, बच्चूभाऊंनी मुख्यमंत्र्यांना जर मुख्यमंत्री karjmafi ची तारीख सांगणार असतील तरच आम्ही या बैठकीमध्ये जाण्यासाठी इंटरेस्टेड आहोत, अन्यथा आम्ही जेलमध्ये जाण्यासाठी, रेल्वे अडवण्यासाठी इंटरेस्टेड आहोत, अशी भाऊंची प्रतिक्रिया आलेली आहे. आता थोड्या वेळापूर्वी माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, जर सरकारनं परत एकदा तोंडाला पानं पुसले या बैठकीमध्ये तर परत सरकारसोबत बैठक होणार नाही. त्यानंतर सरकारने आमच्याजवळ निर्णय आणून द्यायचे, आम्ही रस्ता रोको करणार, रेल रोको करणार आणि मग हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये चिघळणार आहे, भडकणार आहे. त्या ठिकाणी लाखभर लोक जमा झाले आणि आपण जे व्हिडिओ टाकतो याला लाखांना लोक बघतायत. याचा म्हणजे याचं उत्तर असं आहे की लोकांच्या मनामध्ये रोष किती आहे, संताप किती आहे, त्या संतापाला, त्या रोषाला, त्या असंतोषाला दिशा देण्याचं काम बच्चूभाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण करतो आहोत.
सध्या सुद्धा मी आता सकाळी घरी पोहोचलो, संध्याकाळच्या अपडेट आल्यानंतर मी परत उद्या सकाळी नागपूरमध्ये हजर होणार आहे आणि पुढच्या काही गोष्टी आम्ही ठरवतो आहोत. सोशल मीडियाचं नियोजन चालू आहे, तू तिथं मी कायम संपर्कात आहे, तिथं काय घडामोडी घडतायत त्याचा सगळे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मागण्या प्रमुख कुठल्या आहेत तर एक म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, दुसरं म्हणजे नियमित भरणाऱ्यांचा सुद्धा सातबारा कोरा झाला पाहिजे किंवा त्यांना सरासरी काढून तितकं त्यांना लोन देऊन ते फ्री केलं पाहिजे. त्यानंतरचं आहे दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन वाढ, त्यानंतर गाईच्या दुधाला पन्नास रुपये दर मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला पासष्ट ते सत्तर रुपये दर मिळाला पाहिजे, कांद्याला चार चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे. अशा पद्धतीची धोरणं सरकारनं आखली पाहिजेत. त्याच्यानंतरचं आहे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ऊसाला एफ आर पी ही दिल्या गेली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर आपला महाराष्ट्रातला शेतकरी हा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे आणि तुकोबारायांचा वारकरी आहे. वारकरी तो शेतकरी आहे, शेतकरी तो वारकरी आहे आणि शेतकरी वारकरी हे दोघं सुद्धा छत्रपतींचे मावळे आहेत. आम्ही पंजाबच्या शेतकऱ्यांचं उदाहरण देतो, परंतु पंजाबपेक्षाही काटक, जिद्दी आणि आपल्या ध्येयासाठी झपाटलेला हा महाराष्ट्रातला शेतकरी आहे. सरकारनं जर आज ऐकलं तर ठीक, अन्यथा उद्यापासनं शेतकरी उग्र रूप धारण करणार आहे आणि मग शेतकऱ्यांचा आगडोंब नागपूर, मुंबई, पुणे अशा सगळ्याच ठिकाणी उसळणार आहे. या सरकारचा जीव आहे शहरातल्या लोकांमध्ये, मग त्यांच्या जरा हेळसांड केली की त्यांनाही आपली जाणीव होईल आणि सरकारलाही होईल आणि मग सरकार आपल्या मागण्या मान्य करेल. अशी आतापर्यंतची अपडेट आहे. परत काही अपडेट आली तर थोड्या वेळाने देतो आणि विनंती करतो की आता या अपडेटवर तुम्ही फोकस करा आणि जर आज सकारात्मक निर्णय झाला नाही तर मोठ्या संख्येनं उद्यापासनं आम्ही ज्या ठिकाणी सांगतो त्या त्या ठिकाणी येण्याची कृपा करा. अभी नाही तो कभी नाही, परत एवढं आंदोलन उभं होणार नाही हे लक्षामध्ये घ्या. मी नेहमी सांगतो, कर्मचारी दोन तीन हजारासाठी पगारवाढीसाठी एकत्र येतात आणि ती पगारवाढ घेतात. आपण लाखो लोक आहोत आणि आपल्याला सरसकट सातबारा कोरा करून घ्यायचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तो कोरा झाला तर मागचं नील होईल आणि पुढे तुम्हाला तितकेच परत काढता येईल. म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी का होईना या शेतीमाती संस्कृतीसाठी, karjmafi च्या शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.